नमस्कार, स्वागत आहे आपलं letsupp मराठीमध्ये. पूर्व विदर्भाच्या टोकावर असलेले भंडारा आणि गोंदिया असे दोन जिल्हे, या दोन्ही जिल्ह्यांना निसर्गाने भरभरून दिलेलं आहे. भंडारा जिल्ह्यातील रावणवाडी या ठिकाणी आज आपण आहोत. या खास रिपोर्टमधून आपण जाणून घेणार आहोत रावणवाडी या प्रेक्षणीय स्थळाबद्दल. रावणवाडी हे प्रेक्षणीय स्थळ वेगवेगळ्या अर्थाने अतिशय सुंदर आणि मोहक आहे. माझ्या मागे आपण बघू शकता हा सुंदर तलाव आहे आणि ज्या ठिकाणी तलाव संपतो त्याच्या नंतर आपण जर बघितलं तर खूप सुंदर हिरवी अशी जागा आहे, म्हणजे एखादं बेट असं वाटावं अशी जागा आहे. त्याच्या मागे खूप मोठं डोंगर आहे, गर्द झाडी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलं तर आणखीन एक छोटं डोंगर किंवा पहाडी म्हणू आपण ते या ठिकाणी आहे. तिथे देखील एक छान मंदिर आहे आणि या साईडला आपण बघू शकतो की जे या रावणवाडीतलं सगळ्यात मोठं मंदिर आहे, अंबा मातेचं मंदिर, ते मंदिर या ठिकाणी या झाडीत म्हणजे या गर्द झाडींच्या कुशीत तयार झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. इतकं सुंदर हे रावणवाडीचं चित्र आहे आणि विविध लोक या ठिकाणी भेट देत आहेत आणि वीकेंड असेल किंवा कुठल्याही एखाद्या सुट्टीच्या दिवशी संपूर्ण परिवारासोबत, मित्रपरिवारासोबत आपण या ठिकाणी जर आलो तर आपला दिवस खूप नक्कीच आनंददायी जाणार आहे. रावणवाडी भंडारा जिल्ह्यातील अनेक लोकांसाठी एक आवडीचं आणि अत्यंत जवळचं असं प्रेक्षणीय स्थळ. वीकेंड असेल किंवा एखाद्या दिवसाची सुट्टी असेल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येत असतात. आता हीच लोकांची गर्दी गोंदिया, नागपूर आणि विदर्भातल्या जिल्ह्यांची देखील या ठिकाणी येत आहे. मंदिर, छान छोटे छोटे रस्ते, तलाव, बोटिंग, गार्डन अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात रावणवाडी येथे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमध्ये वाढ होते आहे. एक दिवसभराचा वेळ घालवण्यासाठी मित्रपरिवारासोबत, तुमच्या कार्यालयीन सहकाऱ्यांसोबत, तुमच्या स्नेहीजनांसोबत गेट टुगेदर असेल, छोटेखानी कार्यक्रम असतील, अशा विविध कारणांसाठी आपण रावणवाडी या ठिकाणी येऊ शकता. तर मग आवडलंय ना रावणवाडी? रावणवाडीला नक्की भेट द्या. पूर्व विदर्भातील पर्यटन स्थळांचा आनंद घ्या. प्रशांत वाघाये, letsupp marathi, Bhandara.